फिलिप्पैकरांस पत्र याचा तिसरा अध्याय 20वं वचन वाचा, ज्याला भेटलं त्याला.
आपले नागरिकत्व तर स्वर्गात आहे, तेथून प्रभू येशू ख्रिस्त हा तारणारा येणार आहे, त्याची आपण वाट पाहत आहोत.
आमेन. कोण येणार आहे तारणारा? आपला जिवंत देव येशू ख्रिस्त हा तारणार येणार आहे आणि आपले नागरिकत्व तर स्वर्गात आहे म्हणून येशू ख्रिस्तानं आपल्याला सांगितलेलं आहे. आज we are the Indian people, आपण इंडियन आहे. कुठलं नागरिकत्व आहे आज आपल्याकडे? भारतीय नागरिकत्व आहे. कारण का आपण we are Indian people आहोत. ॲग्री? कॅनडाची माणसं असेल त्यांच्याकडे कॅनडाचं नागरिकत्व, अमेरिका, ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, हे प्रत्येकाच्या देशाचं नागरिकत्व हे वेगळं आहे. जर आपल्याला तिथून गल्फ देशामध्ये जायचं आहे, अमेरिकामध्ये जायचं आहे, आपली मायग्रेशन सर्टिफिकेट पाहिजे आणि तिथलं नागरिकत्व मिळण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे? एक तर तिथली बायको करून घ्या, म्हणजे तिथलं नागरिकत्व भेटणार, लवकर होतं, फास्ट काम होतं. आणि त्यांचे काय रूल्स आहेत, रेग्युलेशन्स आहेत, काय ऍक्ट आहेत, एक नियम असतात त्यांचे, ते आपण काय केलं पाहिजे?
फॉलो.
फॉलो केले पाहिजे, पाळले पाहिजे, तर कुठल्या त्या देशाचं आपल्याला नागरिकत्व भेटणार. मग आपण तिथं काय करणार? काम करणार, काय असेल ते जॉब करणार. म्हणजे हे नागरिकत्व मिळवण्याचं पृथ्वी तलावरची एक प्रोसिजर आहे. पण येशू ख्रिस्ताचं तर येशू ख्रिस्त सांगतो की आपली नागरिकत्व तर स्वर्गात आहे, मग ते मिळवण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे?
देवाचा
राईट, देवाचा धावा केला पाहिजे. आणि काय केलं पाहिजे?
देवाच्या वचनात राहायला,
देवाच्या आज्ञेमध्ये राहिलं पाहिजे, बायबल वाचलं पाहिजे,
बायबल वाचायला, प्रार्थनेत राहा,
धार्मिक केले पाहिजे.
प्रार्थनेत राहिलं पाहिजे, देवानं दिलेले नियम, आज्ञा त्याच्या, निर्गम 20 अनुवाद 5, या सगळ्या लाईफमध्ये आपण काय केलं पाहिजे?
पाळ.
फॉलो.
पाळलं पाहिजे. आणि पृथ्वी तलावाची सगळ्यात पहिली म्हणजे सगळ्यात ग्रेट आज्ञा, मोठी आज्ञा, एकामेकावरती प्रीती केली पाहिजे.
राईट.
बरोबर? त्यावेळी कुठे आपलं स्वर्गातलं नागरिकत्व भेटणार म्हणून क्लिअर सांगितलं येत आहे. तारणार एकच आहे, म्हणजे विदाऊट येशू ख्रिस्त आपल्याला तारण भेटणार ना, तर हे तर पहिलं सत्य आहे. आणि येशू ख्रिस्ताशिवाय पृथ्वीतलावरती कोणी देव नाही आहे. परमेश्वर डायरेक्ट सांगतो की मीच एक देव आहे आणि मीच तुम्हाला सार्वकालिक जीवन देणार आहे, मीच तुम्हाला सार्वकालिक तारण देणार आहे. म्हणून इथं आपल्या वचनामध्ये पाहायला मिळतं आणि तो येणार आहे. आपल्याला सगळ्याच हृदय आहे, बरोबर? आपलं हृदय म्हणजे आज एक रेल्वे स्टेशन समजा, प्लॅटफॉर्म.
आपलं हृदय म्हणजे काय?
प्लॅटफॉर्म आहे.
रेल्वे स्टेशन, रेल्वे इथं दोन गाड्या लागल्यात. कुठं दोन गाड्या लागल्यात आपल्या अंतकरणामध्ये. पहिल्या गाडीचा नंबर आहे 666 आणि दुसऱ्या गाडीचा आहे 333. मग ते आपल्याला ठरवलं पाहिजे. स्वर्गातलं नागरिकत्व जर पाहिजे असेल तर 333 गाडीमध्ये बसायचं, नाहीतरी अधोलोकी जीवन पाहिजे असेल, नरकातलं जीवन पाहिजे असेल, तिथं पाक जाळ पोळ सगळं तडफडणं जीवन आहे. त्या गाडीचा नंबर आहे 666. ते आपण ठरवायचं आहे. दोन गाड्या लागलेल्या आहेत. पण इथं आपण इंडियन पीपल आहो, नागरिकत्व आहे म्हणजे आपल्याला आधार कार्ड आहे. सांगू शकतो आम्ही इंडियन आहे, मी भारतीय आहे, माझ्याकडे आधार कार्ड आहे. पण आपलं आधार कार्ड स्वर्गातलं म्हणजे आपलं बायबल आहे. आपलं आधार कार्ड आपलं बायबल आहे आणि ह्याचा नंबर आहे 333. आणि यिर्मया 33:3 मध्ये सांगते की तू मला हाक मार म्हणजे मी तुला उत्तर देईन. म्हणजे ते आपल्यावर डिपेंड करतंय की बाबा आपण कुठल्या गाडीत बसायचंय, कुठल्या गाडीत बसायचं आपण.
333. 333.
नाही जर 333ची गाडी लागली नाही तर मग
666.
बरोबर. त्यामुळे माणसांचं काय झालं, आज देवाला वेळ कमी द्यायला लागला, माणसं जगिक जीवन जगायला लागला आणि खूप भटकलेली माणसं आहेत.
बरं.
त्यामुळे आपण आपल्या गाडीचा धावा घेतला पाहिजे आणि आपले तिकीट बघितले पाहिजे. या गाडीला ड्रायव्हर शोभे येशू त्याचे नाव. या गाडीला तिकीट कुठले तिकीट आहे? गाणं आपण संडे स्कूलमध्ये ऐकले, कुठलं तिकीट? तिकीट म्हणजे कुठलं
स्वर्गाचे.
तिकीट? म्हणजे बायबल. बायबल पहिला पाहिजे हातामध्ये. तिकीट आहे आपले, ते आधार कार्ड आहे ते. हे जर तिकीट असेल, हे जर आधार कार्ड असेल आपल्या जवळ, तर आपण स्वर्गाच्या राज्यामध्ये जाणार आणि तिथलं नागरिकत्व आपल्याला भेटणार. किती म्हणजे सुटसुटीत सांगितलं, त्या काळात लिहून ठेवलंय नागरिकत्व आणि तेच आज इंडियन फॉलो करतात, जग सगळं जग फॉलो करते. तो शब्द देवाचा तिथला शब्द इथं थोडाफार चेंज झाला आहे का? नागरिकत्व म्हणजे सरळ बोललं इथं. पिंटू, नागरिकत्व कुठलं आपलं?
आज नागरिक आपण जग आहे.
भारतीय आहे आपलं.
भारतीय.
सरळ सांगतो आपण भारतीय आहे, पण देवाने त्या काळात देऊन ठेवले की इथं तुमचं नागरिकत्व तर स्वर्गात आहे म्हणून सांगितले, क्लिअर सांगितले इथं. त्यामुळं भावानो, मित्रांनो, आपलं हृदयामध्ये दोन गाड्या लागल्या आहेत. त्यामुळे जादा से जादा नऊ 100% नऊ 1000% आपण 333ची गाडी पकडायची आहे. आणि 666ला गाडी ना लागले असं समजायचं नाही, त्याला लागूनच द्यायचं नाही. रस्ताच ब्रेक करायचा, त्याचा रेल्वे ट्रॅकच तिथनं उकडून काढायचं, त्याला एकच ट्रॅक ठेवायचा 333 गाडी, म्हणजे तिथे तीच गाडी लागली पाहिजे, दुसऱ्या गाडीला जागा द्यायच नाही. दुसऱ्या गाडीला जागा दिला की लगेच गाडी लागते.
मग जीवन काय होतं आपलं? वाईट मार्गावर जातं, वाईट व्यसनावरती लागतं. आणि आता आपलं हृदय म्हणजे म्हातारं नाहीये, सळतं. आपल्या अंगात रक्त कसं सळसळतं, आपण अजून काय म्हणतात उसळतं आणि यंग जनरेशन आहे, त्यामुळे हृदय सुद्धा असं फाडफाड फाडफाड फडफड पडत असतं. हृदयामध्ये किती चेंबर आहेत आपल्या? किती? 4 चेंबर. कुठले कुठले?
दोन ॲट्रियम, दोन वेंट्रिकल.
हा, लेफ्ट वेंट्रिकल. लेफ्ट वेंट्रिकलचं सगळ्यात महत्वाचं कार्य काय आहे पिंटू? आपल्या हृदयामध्ये 4 चेंबर आहेत, त्यातला चौथ्या चेंबरचं काय रोल आहे?
काय झालं पिंट्या आज तुला?
हा, चौथ्या चेंबरचं काय काम आहे सगळ्यात जास्त?
काय मी हो.
ऑक्सिजन भेटतं. विदाउट ऑक्सिजन माणूस जगू शकत नाही. ऑक्सिजन आपल्याला पाहिजे. त्यामुळे चौथ्या चेंबरचं काम किती लक्षात, म्हणजे किती मोस्ट इम्पॉर्टंट दिले बघायचं. पहिलं बी कुठं पडलं? वाटेवर पडलं, खडकावर पडलं. दुसरं बी काटं झुडपं पडलं. आणि चौथं बी कुठं पडलं? सुपीक जमिनीवरती पडलं. सुपीक जमिनीवरती पडलं म्हणून किती आलं पीक? किती आलं? 100 पट आलं. त्यामुळे चौथ्या चेंबर मधलं सुद्धा चांगलं कार्य असतं. त्यामुळे आपलं बी सुद्धा कुठलं आपण टाकलं पाहिजे, कुठं पेरलं पाहिजे? सुपीक जमिनीवरती पेरलं पाहिजे. म्हणजे आपलं हृदय आहे, आपल्या हृदयामध्ये जर देवाचं बी पेरलं तर आपण 100% पीक देणारच, आणि ते बी देवाच्या राज्यामधलं. लगेच नागरिक देव म्हणतो लगेच तुला भेटलं आधार कार्ड 333, चल वरती म्हणणार. आणि फॅमिलीमध्ये प्रार्थना खूप महत्वाची आहे. आज आपण बायका बरोबर प्रार्थनेला बसलो, फक्त नवराच प्रार्थनेमध्ये असला, बायको नाही, मुलगा नाही, पण देव मग त्यालाच उचलणार. बायको हुडकणार नवरा कुठे गेला,
रॅप्चर होणार.
पोरं विचारणार माझा डॅडी कुठे गेला, डॅडीला उचलला देवानं, कारण त्याच्या हृदयावरती एकच गाडी लागली 333ची. मित्र बघणार माझा मित्र कुठे गेला, भाऊ बघणार माझी बहीण कुठे गेली, भाऊ बघणार, बहीण बघणार, सून बघणार, सासू बघणार कुठं होती गेली कुठं, पण तिच्या हृदयावरती एकच गाणं, एकच गाडी असायची, कारण तिचं बी कुठं सुपीक जमिनीवरती पेरलं, देवाने पेरलं. त्यामुळे आपण देवाच्या राज्यासाठी हमेशा म्हणजे झटलंच पाहिजे कंटिन्यू. देवाच्या राज्याशिवाय काही नाही पृथ्वी तलावरती. आज जगातला टॉप 1 अंबानी समजलं जातो आपण, बरोबर? इतकी प्रॉपर्टी आहे, इतकी संपत्ती आहे त्याच्यावरती, जगातला म्हणजे भारतातला नंबर 1 म्हणतो. आलाय कसा तो येताना खाली जाणार कसा? योग सुद्धा काय म्हटलं 1:21 मध्ये, मी खाली आत आलोय, खाली आत जाणार. काय मिळवलं त्यानं?
फक्त माणसं मिळवला तेवढंच आठवणार आपण. अंबानी मेला, गेला, कुठे गेला काय माहित. हृदयावरती गाडी त्याच्यात कुठली लागली, भरपूर गाड्या लागल्या त्याच्यात. तसं आपण नाही केलं पाहिजे. भले आपण गरीब का असं, पण आपल्या हृदयावरती येशू ख्रिस्ताला हृदय दिलं पाहिजे आणि 333 नंबरची गाडी लागलीच पाहिजे तिथं. मग ऑक्सिजन भेटणार चौथ्या चेंबरला, मग आपण जगतोय. ऑक्सिजन नाही भेटला तर आपण मरतोय. मग तसं योग सुद्धा वळला, योबाला दाम दुप्पट दिलं सगळं, तसं हृदय सुद्धा आपलं येशू ख्रिस्ताला द्यायचं आहे. तर येशू ख्रिस्त म्हणजे तारणार येणार आणि आपल्याला घेऊन जाणार, नागरिकत्व स्वर्गातलं भेटणार. ऑलरेडी जागा तयार करत आहे. नंतर नंतर तो तुम्हाला खूप बारीक शिकवेन मी, कारण देवाचे देवदूतेने विळा घेऊन तयार आहेत विळा. येशू ख्रिस्त म्हणतो या पृथ्वीतलावर जे पीक पिकलं आहे,
तोडणी बाकी, कापणी.
कापणी फक्त बाकी आहे म्हटलं येशू ख्रिस्तानं, आणि त्याचे देवदूत सगळे तयार आहेत वरती विळा घेऊन. पीक म्हणजे कोण? आपण पिकलेलो आहे. आपण पिकणं सुद्धा देवाच्या राज्यामध्ये पिकलो पाहिजे, देवाच्या वचनामध्ये पिकलो पाहिजे, देवाच्या आज्ञेमध्ये पिकलो पाहिजे, देवाच्या विश्वासामध्ये पिकलो पाहिजे आपण. परत यशयामध्ये सांगतो देव की मी तुझ्यावरती कुठली शस्त्र सामग्री चालू देणार नाही म्हणतो. पण कधी येशू ख्रिस्त आपल्या अंतकरणामध्ये असेल, देवाच्या वचनामध्ये आपण असेल, देवाच्या प्रार्थनेमध्ये असेल, तर आपल्यावरती वेळा चालणार नाही म्हणून सांगितलंय. त्यामुळे हीच वेळ आहे की आपलं नागरिकत्व स्वर्गात मिळण्यासाठी आपण झटलं पाहिजे, एकामेकाला प्रार्थनेत आणलं पाहिजे, एकामेकाला बोलवलं पाहिजे, प्लॅनिंग केलं पाहिजे. दिवसभर आज कामावर असताना बाबा आज कोणतं मेंढरू कमी आहे येशू ख्रिस्ताचं, कुठलं तर मेंढरू आज आणलं पाहिजे. का माहीत प्रेमदासला सांगितलं, प्रेमदास आला नाही. आकाश तो काय गायबच झाला, 2 दिवस झाला आला.
काल
काल तुम्ही होता.
प्रार्थना केली.
तसं नाही करायचं आपण.
ते सात्याला ते ना काल.
हा हा पण आपण हे धाव घेतले पाहिजे. आणि 100% नव्ह 1000% सांगतो, जो पुरुष सगळी माणसं इथून आपलं काम करून आपला संसार चालवून 8 ते 9 तास 1 तास देवाला देत आहे, देव तुम्हाला एका तासापेक्षाने 100% पीक देणार. हे 100% नव्ह 1000%. ह्याचा मोबाईल येशू ख्रिस्त म्हणतो आज मला तू वेळ देतेस ना, तुझ्या कामा धंद्यात मी सगळं बरकत देणार म्हणतो. आपली बॉडी पेन असेल तर बॉडी पेन सुद्धा होणार नाही, कारण देवाचं वचन आपण ऐकतो, कारण जिवंत देवाचं वचन ऐकतो. बायबल म्हणजे not असं सगळं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे, सगळ्या म्हणजे सगळ्या गोष्टी पृथ्वीतलावर सगळ्या बायबलमध्ये. शिकाय गेला तर ना बाकीचे लोक खूप काय काय करतात माहिती आहे काय, नैवेद्य वगैरे दाखवतात सगळं ह्यामध्ये. वेळ आला तर प्रत्येक वेळेस शिकवेन, पण तसा वेळ नसतो कारण आपला टायमिंग आहे. शिकवायला गेलं तर खूप काय.
शिकवायचं टायमिंग होतं हे सांगितलं आज संदेश टॉपिक.
सायकल सांगणार होता ना?
नाही, त्याची तयार नव्हता, तो बिझी कामामध्ये होता.
7 वाजता आलोय.
संदेश चालू आहे.
त्यामुळं.
त्यामुळे आपण येशू ख्रिस्ताकडे वळलं पाहिजे. प्रशांत, आपण त्याचा धावा केला पाहिजे आणि आपण त्याचं नागरिकत्व भेटलं पाहिजे. फ्री ऑफ कॉस्ट आहे नागरिकत्व स्वर्गातलं. फक्त तिकीट फक्त मिळवले पाहिजे. तिकीट म्हणजे बायबल आहे. तिकीटचा नंबर आपल्यामध्ये पाहिजे आणि त्याच्या वचनामध्ये आपण राहिलं पाहिजे. देवबाप आपल्याला सगळ्याला नागरिकत्व देव अशी मी प्रार्थना करतो. आपण प्रार्थना करू.